जिजाऊ ब्रिगेड ग्राम शाखा माडज येथे अहिल्याबाई होळकर जयंती साजरी करण्यात आली आहे. अहिल्याबाई होळकर जयंती निमित्त ग्रामीण भागातील होतकरू गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला आहे. गायकवाड स्नेहा रमेश एक्क्याण्णव पूर्णांक साठ टक्के, गौतम हर्षदा महेश सत्याऐंशी पूर्णांक साठ टक्के, त्रिकोळे मनीषा एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के, जगदाळे भाग्यश्री पंच्याऐंशी टक्के, गायकवाड अर्पिता बाळासाहेब पंच्याऐंशी टक्के, गायकवाड प्रतीक्षा एक्क्याऐंशी टक्के या यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार प्रदेश संघटक ताई बोराडे, जिल्हा अध्यक्ष रेखाताई पवार, तालुका अध्यक्ष रजनी काळे यांच्या हस्ते करण्यात आला. माता अहिल्याबाई होळकर यांचे जीवन महिलांसमोर ठेवून संघर्ष काळात अहिल्याबाईंनी कसे जीवन जगले, मंदिराची जीर्णोद्धार, महिलांसाठी समाजात अहोरात्र काम करणाऱ्या अहिल्याबाई होळकर यांचे विचार महिलांसमोर ताई बोराडे, जिल्हाध्यक्ष रेखाताई पवार यांनी ठेवले. तसेच ग्रामीण भागातून महानायिकेचे विचार पोहोचण्यासाठी गाव तिथे शाखा सदस्य नोंदणी करण्यात येत आहे. उमरगा तालुक्यात ताईंनी दौरा करून महिलांना मार्गदर्शन केले. कदेर ग्राम शाखेतही अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी अभिवादनास उपस्थित प्रदेश संघटक ताई बोराडे, जिल्हाध्यक्ष रेखाताई पवार, तालुका अध्यक्ष रजनी काळे आणि गावातील सर्व महिला, कदेर गावातील सर्व महिला उपस्थित होत्या. आणि सस्नेह जय जिजाऊ येथे अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त अतिशय गरीब, पती नसताना अतिशय संघर्षमय जीवन जगत असलेल्या वंदना किसन भोसले यांना जिजाऊ ब्रिगेड ग्राम शाखा प्रमुख कल्पना कलशेट्टी यांनी स्वतः पुढाकार घेऊन जिजाऊ क्रिकेटतर्फे स्वच्छालय बांधून देण्यात आले.
माझी चौथी झाली, मी आता पाचवीत जाणार आहे. राण्या असंख्य झाल्या जगात, पण पु- पुण्यश्लोक कोणीही नाही. राण्या असंख्य झाल्या, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. अशी एक अ, राणी होती, तिचे नाव अहिल्याबाई होळकर होते. अशी एक राणी होती, तिचे नाव अहिल्याबाई होळकर होते. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म एकतीस मे एकतीस मे सतराशे सत्तावीस रोज सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्हा आहे. आता ह्या जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर आहे. ह्या जिल्ह्यातील गांजनखेड अ, तालुक्यातील चौ चौंड या गावी झाला. अ, त्यां- त्यांच्या वडिलांचे नाव मान माणिक माणिकराव शिंदे व आईचे नाव सुशीलाबाई असे होते व त्या काळी शिकण्याचा अधिकार नव्हता. त्या ते माहीत असूनही त्यांच्या वडिलांनी त्यांना शिकवले. लिहिण्या वाचण्यास ते व ते खूप हुशार होत्या. त्यांचे वडील गावचे पाटील होते. त्यांचा विवाह वयाच्या आठव्या वर्षी झाला होता. त्यांचे प त्यांचे
हा, असू दे, असू दे. जेवढं येईल तेवढं.
त्यांच्या पतीचे नाव मल्हारराव असे होते. एवढे बोलून माझे दोन शब्द
छान ग.
Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.